इकडं काय आहे?
हे राधाकृष्ण मंदिर आहे, इस्कॉन टेम्पल आहे.
हं? इस्कॉनचं आहे का? जायचं का? हा?
फोटो काढू का?
मस्त असते इस्कॉन टेम्पल, छान असतं एकदम है ना?
तुम्ही त्या दिवशी इथून आला असेल.
हो, फुलं.
कुठे जायचं का?
आपल्या ना.
हा, त्यांचं हे जायला पन्नास आणि यायला पन्नास, शंभर होते एका.
तर नमस्कार मंडळी, विठ्ठलाचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहोत इस्कॉन टेम्पल बघण्यासाठी. तिकडे राधाकृष्णाची सुंदर अशी मूर्ती आहे, मस्त छान मोठं मंदिर आहे, तर ते बघणार आहोत आता. तर चला आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया आता. आणि कोण कोण पंढरपूरला येऊन गेलं आहे आणि कोणी कोणी हे इस्कॉन टेम्पल बघितलं आहे आणि त्यांनी नक्की कमेंट करून सांगा. इथे खूप सारे खूप भरपूर असे पॉईंट आहेत, छान रील्स बनवता येतात, छान फोटो काढले जातात, असे खूप छान छान जागा आहेत, जे स्पॉट आहेत छान. आम्हीसुद्धा इथे भरपूर रील्स बनवल्या, भरपूर व्हिडिओज काढले. तर आप तुमचं तुम्हाला माझ्या रील्स बघायच्याच असतील तर आपले jayashri Chimanpure ही इंस्टाग्राम I D आहे, तिथे तुम्ही नक्की भेट द्या, नक्की जाऊन नक्की बघा आणि आपल्या इन्स्टा I डीलासुद्धा फॉलो करा. तर चला आता व्हिडिओज तुम्ही कंटिन्यू बघा. आणि हे बघा आता आम्ही लगेच पोहोचलेलो आहोत इथे राधाकृष्णाच्या छान मंदिर आहे, इथे पोहोचलेलो आहोत. छान दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. अशा प्रकारे अथांगची सुद्धा मस्ती करून खेळून झालेलं आहे, सोबत दादूसुद्धा आहे. तर छान आहे मंदिर. कोण कोण इथे जाऊन आले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता चला आता आम्ही जातोय आता लगेच परत. इकडे होतं तर भरपूर तसं महाप्रसादसुद्धा आहे आणि शॉपिंग करायलासुद्धा आहे, मूर्त्या वगैरे बरंच काय काय सामान आहे समोर तुम्हाला बघायला भेटेलच आहे, बरंच घेऊन जाऊ शकतो, पण खूप महागही होतं, त्यामुळे आम्ही काहीच घेतलेलंही नाही. आणि सरळ आता आम्ही इथून जाणार आहे घरी. चला.